नाशिक जिल्ह्यातील देवळा तालुक्यात गेल्या महिन्याभरापासून चोरीच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत असून आता देवळा तालुका पोलिसांसमोर चोरट्यांनी मोठे आवाहन निर्माण केले आहे. सोबतच महाल पाटणे येथील दिवसाढवळ्या झालेल्या घरफोडीच्या घटनेने संपूर्ण तालुक्यात खळबळ उडाली आहे. महिनाभरातील ही तिसरी घटना असल्याने सर्वसामान्य जनतेमध्ये पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित राहत आहे. त्याच अनुषंगाने नाशिक ग्रामीण पोलिसांच्या माध्यमातून देखील चोरट्यांचा शोध घेण्यासाठी तपासाची चक्रे वेगाने फिरवत पोलीस प्रशासनाने कालच महाल पाटणे गावात कुठलाच विलंब न करता श्वान पथकाला पाचारण करत चोरांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. सोबतच उपलब्ध असलेल्या CCTVच्या फुटेजच्या माध्यमातून देखील चोरट्यांनी ओळख पटवण्याचे काम देखील पोलीस प्रशासन करत आहे. विशेष म्हणजे नाशिक ग्रामीण पोलीस दलातील फिंगरप्रिंट विभागात कार्यरत असलेली मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन महाल पाटणे गावात चोरीच्या गुन्ह्याच्या तपासासाठी दाखल झाली असून चोरट्यांचा सर्व बाजूने शोध घेण्याचा प्रयत्न देवळा तालुका पोलिसांच्या माध्यमातून केला जात आहे. विशेष म्हणजे नाशिक ग्रामीण पोलीस दलातील या व्हॅनमध्ये असलेल्या विशेष 13 पेट्यांमधील तांत्रिक यंत्रांद्वारे अनेक गुन्ह्यांचे नमुने घेऊन त्याची प्राथमिक तपासणी करण्यात येणार आहे. जिल्ह्यातील कोणत्याही ठिकाणावर गुन्हा घडल्यानंतर ही मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन घटनास्थळावर दाखल होऊन तपासणी करण्यात येत असते. घटनास्थळावरील असलेले ठसे घेऊन तांत्रिक बाबींच्या आधारावर चोरट्यांनी ओळख पटवण्याचे महत्त्वाचे काम केले जाणार आहे. सोबतच तालुक्यातील ही तिसरी घटना असल्याने पोलीस प्रशासन देखील खडबडून जागे झाले असून सर्व तांत्रिक बाजू तपासून शोध घेण्याचे काम देवळा ग्रामीण पोलिसांच्या माध्यमातून केले जात आहे. त्यामुळे काही अंशी का होईना चोरट्यांना पोलीस प्रशासनाचा वचक देखील बसणार आहे. Prabandhbhumi Maharashtra न्यूजसाठी सुनील बेलदार, महाल पाटणे, नाशिक.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, Prabandhbhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.